आमची मागणी अशी आहे की आमचे जे उद्योग आहेत, छोटे मोठे व्यवसाय आहेत, आमचा इस्त्रीचा धंदा आहे, तर आम्हाला ह्या सरकार माध्यमातून आम्हाला एवढं सांगायचं आहे की आम्हाला कर्ज वगैरे उपलब्ध करून द्यावं.
आरक्षणाचा लाभ
काय म्हणले?
आरक्षण तुम्हाला लाईट वगैरे?
लाईट वगैरे हे जे पाहिजेच आम्हाला, कारण त्याच्यामध्ये बी सवलत पाहिजे. आणि आता काय झालं, घरोघरी जसं सरकार आहे ना मोठे मोठे उद्योगधंद्याला जसं सवलत देते, तसं आमच्या छोट्या मोठ्या धंद्याला पण सरकारने मदत करावी एवढीच अपेक्षा आहे. जसं सरकार जसं मोठ्या मोठ्या लोकांना कर्ज देत आहे, तसं आम्हाला एक छोट्या जेवढे बी उद्योग आहेत त्यांना कर्ज द्यावं एवढीच मागणी. आमच्या आरक्षणाला कोणी हात लावू नये, फक्त एवढीच मागणी.
आज अ, महाराष्ट्रामध्ये अ, मराठा समाज जरांगे पाटील यांच्या अ, माध्यमातून ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मागत आहे. तर याचा आ, आम आम्ही ओबीसी म्हणून याचा विरोध करत आहोत क पण आमचा विरोध हा मराठा आरक्षणाला नसून ओबीसी प्रवर्गातून त्यांची जी मागणी आहे याला विरोध आहे. त्या मराठा समाजाने त्या स्वतंत्ररित्या आरक्षण मागावं यासाठी आमचा पाठिंबा असेल, अ, एवढंच आमचं अ, मागणं आहे. ओबीसीमध्ये साडेतीनशेच्या वरती अ, जाती आहेत. आजही ओबीसी समाजाला आरक्षणाचा पाहिजे तसा अ, फायदा मिळाला नाही. त्यामुळे ओबीसी समाज हा विकासापासून आणखी दूर आहे आणि इतका मोठा जर मराठा समाज ओबीसी प्रवर्गात समावेश झाला तर अ, आरक्षणाचा पाहिजे तसा मराठा समाजालाही फायदा होणार नाही आणि ओबीसीलाही फायदा होणार नाही. त्या.